आज खरं तर अशोक अण्णांनी जो प्रश्न काढला, तर मला वाटलं खरं तर मी त्याच्यावर बोलायचं नाही ठरवलं. कारण काय झालं, आज मी आढळा परिसरामध्ये होतो आणि तिथं खूप उदंड प्रतिसाद लोकांनी दिला. रस्त्यांची कामं, जवळजवळ 3 दिवस सगळं तिथं शाळांची कामं, सगळी कामच कामं. काही जण बोटावर मोजणारा एखादा व्यक्ती म्हणतो की आम्हाला काही कामाची गरज नाही. मग त्याला गाव जाऊन विचारायला लागतं की तुला गरज नाही, मग आम्हाला गरज आहे का? तू असं राजकारण कसं करतो? कारण आमदार काही शोभेची वस्तू नाही. त्याला निवडून दिलं म्हणजे काम करण्यासाठी निवडून दिलं, लोकप्रतिनिधी हा काम करण्यासाठी निवडून दिला. असंच मला वाटतं आज 8 दिवसातच प्रसंग आहे, एकादशी आज 8 दिवसात होती. काय मी सकाळी 7, 7:30 पासून घरातून बाहेर निघालो होतो, उद्घाटन करत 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 संध्याकाळी मला, संध्याकाळी म्हणजे तुमच्या 2-3 वाजेपर्यंत आळंदीमध्ये पोहोचायचं होतं, सगळ्या नेत्यांना भेटायचं होतं. त्यामुळे मी कार्तिकी एकादशीचा दिवस आहे आणि त्या निमित्तानं उद्घाटन करत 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 मला वाटतं बोगसला पण होतो, गायकवाड साहेबांच्या कार्यक्रमासाठी होतो. तिथेही मोठं मंदिर उभारलं जाते, मोठं काम होतंय. तिथून निघालो आणि पांगरी, त्याच्यानंतर लिंगदेव, लिंगदेवमध्ये आलो, वाचनालयाचं उद्घाटन होते. साधारणतः 15-16 माणसं उद्घाटनासाठी होती. सगळीकडे कांदा लागवड, सगळी कामं चालू आहेत. आणि जाता जाता दोन बेवडे जोर जोरात ओरडत होते. तर एक काय विचारत होता माहितीये का? काय विचारत होता? तिच्यावरची बायका केल्या हा किती बरोबर. आणि त्याच्यानंतर शिवी द्यायला लागला. इथं रोहित बर्वे, रोहित बर्वे आणि माझ्या ड्रायव्हरनं सचिननं त्याला पकडला. मी मात्र आलो, नारळ फोडला. नारळ फोडून झाल्यानंतर गावकरी म्हणायला लागले की साहेब काहीतरी बोला. मग मी कार्तिकी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. सगळ्यांशी बोलत होतो, सांगत होतो का लिंगेश्वराचं एवढं मोठं देवस्थान आहे, महाराष्ट्रात नावलौकिक आहे, आखाडी अशी आहे, मी कामं असे दिले. परंतु जो पिलेला व्यक्ती होता दुसरा, तो जोर जोरात मध्येच आवाज करायचा, हा हो असा आवाज करायचा. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझं भाषण संपून मी निघालो. जेव्हा जात होतो गाडीच्या दिशेनं तर सगळ्यात पुढे हात द्यायला हाच आला. मग मी विचार केला, एक तर आज कार्तिकी एकादशी, त्याला विचार करायला नाही तर मेंदूची प्रक्रिया घडून गेली. आज कार्तिकी एकादशी, इथं वाचनालयाचं उद्घाटन होतंय आणि हा निडरपणे पिऊन माझ्या हातात हात द्यायला येतोय, मग मात्र त्याच्या कानाखाली मला आजही केलेल्या त्या क्रियेचा पश्चाताप बिलकुल नाही. उद्याही तुमचा इथं भर सभेतला कार्यक्रम आहे, एखादा दारू जर ओरडायला लागला, त्याचा असाच सत्कार होणार. मी राम मंदिरात यशवंत बाबांच्या समोर हे सांगतो, यात काहीच बदल नाही. कारण मी चांगला समाज निर्माण करण्यासाठी राजकारणात आलो. गुरुजी शाळेमध्ये पोरांना मारतात, हे काय कोणाचा हात सुद्धा उठून नाही मारत. आता नाही मारत, आता तर डोळे वटारले तरी तीच अवस्था झाली. डोळे वटारले तरी पालक शिक्षकांच्या शाळेत. तसंच आज बेवड्याला बेवडा म्हटला तर आपण यामध्ये त्याच्या समर्थार्थ मला काही लाईटचा प्रश्न बिश्न काही विचारला नव्हता. हे दादांचं खोटं आहे, त्याला साक्षीला तिथं ते पाटील आहे. आता त्याच्यावर तुम्ही काल बाबांनी मोर्चा झाला तर तो सरळ जिरवा जिरवीच होता. तेच म्हणतो, याची केस जोरात थोडं माहिती दिलं. म्हणजे यांना त्या बाबाशी काही घेणं देणं नव्हतं. तुम्हाला खरं सांगतो ना, त्या बाबानं म्हटलं असतं ना की साहेब मी परत दारू पिणार नाही, तुम्ही आजही जाऊन त्याच्या पाया पडा, त्याला माफी मागतो.